नमस्कार, मी दीपाली. आपण पाहत आहात आपले आवडते INDIAN TV NEWS. तर आजच्या बुलेटिन मध्ये आपले स्वागत. चला तर पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
लोकनेता रमेश पप्पूदादा गुंजाळ यांच्या जन्मदिनानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यावेळी अनेक विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व वह्या वाटप करण्यात आले. नागरिकांना छत्र्या वाटप, अनाथ आश्रम येथे अन्नदान आणि शालेय साहित्य देण्यात आले. असे अनेक उपक्रम स्वर- रमेश पप्पूदादा गुंजाळ यांच्या जन्मदिनानिमित्त आयोजित करण्यात आले. माजी nagarsevak उमेश गुंजाळ आणि युवा सैनिक स्वप्नील गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व उपक्रम राबवण्यात आले. पप्पूदादा गुंजाळ चौकात त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने त्यांचे चाहते वर्ग, शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी, नागरिक उपस्थित होते.
नेतृत्व आणि उमेश गुंजाळचे लहान भाऊ, माझे मित्र पप्पूदादा गुंजाळ यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मी अ, अभिवादन करतो. खरोखर त्यांची जी उणीव जाणवत होती, परंतु उमेशदादांनी ते पूर्ण केलेले आहे. त्यांचं स्वप्न जे काय होतं लोकांसाठी समर्पित ते काम करण्याचं काम या ठिकाणी उमेशदादा करतायत आणि असंच प्रेम आपलं असू द्या. आज त्यांच्या जयंतीनिमित्त एक चांगला उपक्रम सर्व ज्येष्ठ नागरिकांना, आपल्या कार्यकर्त्यांना आणि आपल्या विभागातील जे आपल्या जवळचे आहेत त्यांना छत्र्या वाटप, रेनकोट वाटप करण्याचा कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. त्यांना खरोखर शुभेच्छा देतो मी आणि आजचा आजचा हा जयंतीचा दिवस त्यांना आठवण करण्यासारखा आहे आणि त्यांच्या निमित्ताने हे आजचा चांगलं कार्य त्यांनी करतायत. त्यामुळे तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी nine three two zero four two zero four two zero या नंबरवर संपर्क साधू शकता. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.